Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विश्वास जनतेचा, विकास जनतेचा, पाहिल दुनिया सारी. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात जयघोष मुखात, घेऊया भरारी. हात लई भारी, काँग्रेस लई भारी.
आमचे नेते, माजी मंत्री, काँग्रेसचे लोकप्रिय आमदार मान्य डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवप्रताप उद्योग समूह विटा, शिवप्रताप मल्टीस्टेट नागरिक cooperative credit society limited Vita. नेवरीत आमदार विश्वजित कदमांना 7 दिवसांचा अल्टिमेटम. विटा नगर परिषदेचा देशात 7वा क्रमांक तर पश्चिम विभागात तृतीय क्रमांक. लेंगरे येथे फूड फेस्टिवल मोठ्या उत्साहात साजरा. पहा स्टार न्यूज मराठीच्या परिसरातल्या निवडक बातम्या. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. सांगली जिल्ह्यातील नेवरी तालुका कडेगाव येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची विटंबना झाली. याच्या निषेधार्थ समाज बांधवांच्या वतीने सन्मान मोर्चा काढण्यात आला. अपमानाचा बदला सन्मानाने घेणार असल्याचं सांगत आमदार विश्वजित कदम नेवरी ग्रामपंचायतवर काय कारवाई करणार याची वाट बघतोय. 7 दिवसात निर्णय घेतला नाही तर कडेगाव तालुक्यातील समस्त मातंग समाजाच्या वतीने कडेगाव तहसील कार्यालयावर निषेध आंदोलन छेडण्याचा इशारा भाजपचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा संदीप तात्या ठोंबरे यांनी दिला. तसेच पलूस येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा भीमसैनिकांनी बसवला असून त्या ठिकाणी प्रशासन दबाव टाकून पुतळा काढण्यासाठी प्रयत्न करत आहे. या गोष्टीचाही निषेध करण्यात आला.
ग्रामपंचायतचे त्यांची मिसेस सदस्य असताना ह्या सगळ्या लोकांनी इथं ग्रामपंचायतला जी प्रतिमा भेट दिली, ती प्रतिमा तुम्ही पोत्यात गुंडाळून गटोळं बांधून ठेवलं. मी एवढं सांगतो की हे राजकारण आहे, बरोबर. तुमचं सुद्धा गटुळं उद्याच्याला मास्टर बांधावं लागेल. ज्या ग्रामपंचायतमध्ये अण्णाभाऊ साठेंचा फोटो चालत नाही त्या ग्रामपंचायतमध्ये तुम्ही तर कशाला बसताय त्या खुर्चीवर? राजीनामा द्या त्या पदाचा. ते जी पद आहे, ज्या ग्रामपंचायतमध्ये तुमचा जर सन्मान होत नसेल, तुमच्या अण्णाभाऊला मानत नसतील, त्यांचं गटुळं बांधून जर ठेवत असतील तर या ग्रामपंचायतचं सुद्धा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला गटुळं बांधावं लागेल. कारण जिथं आमचा सन्मान आहे, जिथं आमचा सन्मान होत नाही, तिथं आम्ही तुमचा सुद्धा सन्मान करणार नाही. माणसामध्ये किंमत असते की एकमेकाला give respect and take respect. इज्जत द्यायची पण असते, इज्जत घ्यायची पण असते. इथं नेवरीमध्ये अण्णाभाऊंच्या प्रतिमेचा वाद आहे, तर पणसामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जो पुतळा बसवलेला आहे त्याच्यावर प्रशासनाचा दबाव आहे की तो पुतळा काढून टाका. मग या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीनं फुले शाहू आंबेडकरांचा किंवा आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा आणि अण्णाभाऊंचा अपमान होत असेल तर विश्वजित कदम कुठं आहेत हा सुद्धा प्रश्न आहे ना. तुम्ही आमच्यासाठी येणार आहे का नाही, तुम्ही बोलणार आहे का नाही, तुम्ही ज्यानं चूक केली त्याच्यावर काय कारवाई करणार हा प्रश्न आहे आमचा. तुम्ही त्यांच्यावर काय कारवाई करणार आहे? मी इथं इंद्रजित दादा आहे तिथं, मला त्यांना पण माझी विनंती आहे की अशा पद्धतीने चुकीचे काम केलं त्या ग्रामसेवकांच्यावर कारवाई करायसाठी आमच्या संग दोन पावलं तुम्ही पण आला पाहिजे, आमच्या संघ दोन पावलं तुम्ही पण आला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये अशा पद्धतीनं कुठल्या महापुरुषाचा अवमान होऊ नये, या गावातली सामाजिक शांतता, या गावातली सामाजिक एकी तुमची अशाच पद्धतीनं अबाधित राहिली पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत.
लेंगरे येथे फूड फेस्टिवल मोठ्या उत्साहात साजरा. जिल्हा परिषद उर्दू शाळा लेंगरे येथे विद्यार्थ्यांच्या फूड फेस्टिवलचं मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं. जवळजवळ 40 स्टॉल मांडण्यात आले. फेस्टिवलचं उद्घाटन सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य फिरोज शेख यांच्या हस्ते फीत कापून तसेच ग्रामपंचायत सदस्य मिनाज शकील शेख व नवाज देसाई यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. सुनील शिंदे, लक्ष्मीताई शिंदे, राजकुमार मोहिते, अशफाक फिरजादे, जाखीर पठाण, नसीर मुजावर, सैफ देसाई, शकील शेख, प्रशांत सावट, नवाज पिरजादे, इम्रान मुजावर, खेरून देसाई, हिदायतुल्ला नायकवडी, रफिक देसाई, दाऊद मनेर, याकूब पिरजादे यांच्यासह लेंगरे गावचे राजकीय सामाजिक कार्यात काम करणारे प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळी शाळेचे सर्व विद्यार्थी, पालक व आसपासच्या ग्रामस्थांनी शाळेचा परिसर गजबजून गेला. 40 पदार्थांची रेलचेल होती. जवळजवळ 20,000 रुपयांची उलाढाल या फेस्टिवलमध्ये झाली. लेंगरे परिसरात कौतुकास पात्र असा हा फूड फेस्टिवल ठरलाय. उत्तम व देखणं नियोजन, सुंदर बैठक व्यवस्था, विद्यार्थ्यांना हिशोब, कौशल्य व शिस्त याबद्दल ग्रामस्थांनी अध्यक्ष, उपाध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, पालक संघ आणि उपक्रमशील शिक्षिका जबीन चमन मलिक, आसिया शरीक मसलत यांचं विशेष कौतुक केलं. विटा नगर परिषदेचा देशात 7वा क्रमांक तर पश्चिम विभागात तृतीय क्रमांक. विटा नगर परिषद स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत कायमच अग्रेसर आहे. यावर्षी देखील विटा नगर परिषदेने स्वच्छ भारत अभियान अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये बाजी मारली. नुकत्याच जाहीर झालेल्या निकालानुसार केंद्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या स्वच्छ भारत अभियानामधील स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये विटा नगर परिषदेचा देश पातळीवरती 1 लाखपेक्षा कमी लोकसंख्येच्या गटामध्ये 7वा क्रमांक प्राप्त झाला. तसेच पश्चिम विभागात 25,000 ते 50,000 लोकसंख्येच्या वर्गवारीमध्ये तृतीय क्रमांक प्राप्त झाला. विटा शहरासाठी ही बाब अत्यंत अभिमानास्पद असून विटा नगर परिषदेचे नावलौकिक संपूर्ण देशभरात झाला. विटा नगर परिषदेकडे उपलब्ध असणाऱ्या साधन सामुग्रीद्वारे दररोज निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे 100% संकलन करणं, वर्गीकरण करणं, तसेच निर्माण होणारा ओला, सुका व घरगुती घातक कचऱ्यांवर प्रक्रिया करणं, मैला संकलन करणं व त्यावर शास्त्रोक्तरित्या प्रक्रिया करणं, सामुदायिक व सार्वजनिक शौचालयाची स्वच्छता करणं, शहर सफाई इत्यादी कामे नगर परिषदेमार्फत करण्यात येत आहेत. स्वच्छ भारत अभियानांतर्गत विटा नगर परिषदेमार्फत नागरिकांमध्ये स्वच्छतेची जनजागृती सुद्धा करण्यात आली होती. तसेच नागरिकांकरता विविध जनजागृतीपर उपक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
केंद्र शासनामार्फत नियुक्त केलेल्या त्रयस्थ संस्थेमार्फत शहराची स्वच्छतेची पाहणी करण्यात आली होती. तसेच नागरिकांच्या स्वच्छतेबाबत प्रतिक्रिया घेण्यात आल्या होत्या. त्यानुसार कचरामुक्त शहरांचं तारांकित मानांकन म्हणून 3 स्टार सांगली जिल्ह्यातील एकमेव नगर परिषद व हागणदारी मुक्त शहर म्हणून ODF++ मानांकन सुद्धा प्राप्त झालंय. नागरिकांनी दिलेला सकारात्मक प्रतिसाद सुद्धा विटा शहराचं मानांकन वाढवण्यासाठी मोलाचा ठरलाय. विटा नगर परिषदेने मिळवलेल्या या भरघोस यशाबद्दल प्रशासक डॉक्टर विक्रम बांदल तसेच मुख्याधिकारी श्री विक्रमसिंह पाटील यांनी नगर परिषदेच्या या यशाबद्दल सर्व लोकप्रतिनिधी, सर्व अधिकारी, कर्मचारी वृंद तसेच विटा शहरातील सर्व आस्थापना, सामाजिक संस्था, बचत गट, शाळा, महाविद्यालय, पत्रकार बंधू व सर्व नागरिक यांच्या सहकार्याबद्दल त्यांचे आभार व अभिनंदन व्यक्त केले. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.